नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींचं बिगुल आता वाजलेलं आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत, त्याचबरोबर महानगरपालिका अशा टप्प्याटप्प्यानं या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सांगली जिल्ह्यात होणार आहेत. तर या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनुषंगानं जिल्ह्यातील विश्वविशाल जोडी लोकसभेमध्ये ऐतिहासिक विजय मिळवल्यानंतर या महानगरपालिका निवडणुकीसाठी ॲक्टिव्ह मोडवर होताना दिसत आहे. आमदार डॉक्टर विश्वजीत कदम व खासदार विशाल पाटील हे दोघंही आता या महानगरपालिका निवडणुकीसाठी व जिल्हा परिषद निवडणुकीसाठी नवीन नवीन रणनीती, नवीन खेळी आखताना दिसत आहेत. आजच्या भागामध्ये स्पेसिफिकली आपण महानगरपालिका निवडणुकी संदर्भात चर्चा करणार आहोत. तर यामध्ये 2024च्या इलेक्शनमध्ये आपण बघितलं असाल की विश्वविशाल जोडी ही उदयास आली व या जोडीनं भाजपचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांचा तब्बल 1 लाख मतांनी पराभव करत एक ऐतिहासिक विजय या जोडीनं मिळवला व सबंध महाराष्ट्रभर या विजयाची चर्चा सुरू होती. अपक्ष उमेदवार निवडून आणण्याची कमी किमया या जोडीनं व या जोडीसोबत काम करणारे खानापूर आटपाडीचे सुहास बाबर असतील किंवा तासगाव कवठेमहांकाळचे आमदार रोहित पाटील असतील, त्याचबरोबर जतचे माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार कवठेमहांकाळचे अजितराव घोरपडे व मिरजेतील मिरज पॅटर्नमधील नगरसेवक. त्यामुळं या जोडीनं जो करिश्मा लोकसभा निवडणुकीत केला तीच परंपरा किंवा तोच करिश्मा आता महानगरपालिका व जिल्हा परिषद निवडणुकात होईल का हे बघणं एक उत्सुकतेचं किंवा एक इंटरेस्टिंग राहील. आता या इलेक्शनच्या महापालिका इलेक्शन संदर्भात एक नवीन डेट्स एक दोन तीन ज्या झाल्यात गेल्या 4 दिवसात ते आपण पहिला पाहूयात व यानंतर मग आपण या विश्वविशाल जोडीच्या रणनीतीकडे येऊयात. पहिली महत्त्वाची गोष्ट अपडेट घडली ती म्हणजे गेल्या 4-5 दिवसापूर्वी मिरजेतील ज्येष्ठ नगरसेवक सुरेश आवटी जे सध्या भाजपमध्ये आहेत ते भाजपवरती आता सध्या नाराज आहेत व त्यांनी नवीन राजकीय पक्ष एक नोंदणीकृत केला, तो म्हणजे जनसंघर्ष विकास आघाडी.
यामुळं भाजपला एक मोठा धक्का या नवीन राजकीय पक्ष नोंदणीमुळे बसलेला दिसतोय. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची अपडेट घडली ती म्हणजे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे येथे साखर कारखानदारांची एक बैठक झाली. यामध्ये खासदार विशाल पाटील, माजी मंत्री आमदार जयंतराव पाटील व आमदार डॉक्टर विश्वजीत कदम या तिघांची एक बंद खोलीत तासभर प्रदीर्घ अशी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसंदर्भात एक बैठक झाली. त्यानंतर तिसरी महत्त्वाची अपडेट, जयंत पाटील यांचे समर्थक माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्याकडून कालच नवीन राजकीय पक्षाची अनाउन्समेंट किंवा नोंदणी झाली, ती म्हणजे मिरज शहर स्वाभिमानी आघाडी. आता ह्या तिन्ही गोष्टी ह्या गेल्या 4-5 दिवसात घडल्यामुळं खूपच गतिमान हालचाली या इलेक्शन संदर्भात होताना दिसत आहेत. आता पहिली जी गोष्ट घडली, सुरेश आवटी यांनी जे पासून थोडंसं लांब राहून एक नवीन राजकीय पक्ष नोंदणीकृत केला. वास्तविक सुरेश पाटील यांचा, सॉरी, सुरेश आवटी यांचा महत्त्वाचा रोल होता तो म्हणजे खासदार विशालदादा पाटील यांच्या निवडणुकीत. त्याचबरोबर गेल्या 40-45 वर्षापासून सुरेश आवटी यांच्या कुटुंबियांचे वसंतदादा घराण्याशी अत्यंत जवळचे संबंध आहेत. सुरेश आवटी यांचे वडील देवाप्पा आवटी स्वर्गीय हे वसंतदादांचे कार्यकर्ते होते. तीच परंपरा नंतर सुरेश आवटी स्वर्गीय मदन पाटील आमदार यांचे कार्यकर्ते होते. त्यानंतर आता सध्या ते भाजपमध्ये आहेत. मात्र भाजपमध्ये चंद्रकांत दादा यांच्याकडून किंवा भाजपच्या नेत्यांकडून चांगली वागणूक मिळत नसल्याची खंत आवटी परिवारानं गेल्या आठवडाभरात जाहीर केली व तेव्हापासून भाजपमध्ये आवटी कुटुंबीय नाराज आहे अशा चर्चांना उधाण आलं. सुरेश आवटी हे किमान 2 व कमाल 4 नगरसेवक निवडून आणण्याची ताकद त्यांची मिरज शहरात आहे. त्यामुळं एक महत्त्वाचं असं नेते म्हणता येईल की मिरज या महापालिका दृष्टीनं ते आहेत. पण त्यांचे व विशालदादांचे संबंध यामुळं विशालदादा विश्वजीत कदम यांच्या लिडरशिप अंडर सुरेश आवटी व सुरेश आवटींच्या सारखे प्रस्थापित अन्य नगरसेवक हे एकत्र येऊन Congress सोबत अलायन्स करून एक नवीन पर्याय देण्याच्या हालचाली आता सुरू आहेत.
आता दुसरी गोष्ट जी येतोय ती म्हणजे जिल्ह्यातील ज्येष्ठ जे दिग्गज नेते आहेत तीन, जयंत पाटील, विशाल पाटील व विश्वजीत कदम यांची जी बैठक झाली ती बैठक आगामी महानगरपालिका जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात होती. यामध्ये जयंत पाटील हे यांना गेल्या 2-3 महिन्यापासून भाजपच्या टार्गेटवर असल्यामुळं किंवा भाजपवरती प्रचंड प्रमाणात जयंत पाटील साहेब नाराज असल्यामुळं त्यांना आता भाजपचा पाडाव करायचा आहे. यासाठी विश्वजीत कदम व विशाल पाटील यांची मदत घेतल्याशिवाय ते पाडाव करू शकणार नाहीत, हे सर्वश्रुत आहे. मात्र तूर्त स्थितीत तरी विश्वजीत कदम व विशाल पाटील हे जयंत पाटील यांना सोबत घेण्याच्या मानसिकतेत दिसत नाहीत, किंबहुना त्यांना एकटं पाडण्याचा प्रयत्न सुरू आहे. कारण की लोकसभा निवडणुकीमध्ये जयंत पाटील साहेब यांची जी निगेटिव्ह वातावरण तयार झालं ते म्हणजे विशाल पाटील यांना तिकीट मिळवू नये यासाठी केलेला प्रयत्न असेल किंवा चंद्रहार पाटील यांना विशाल पाटील ऐवजी तिकीट मिळावं यासाठी केलेला प्रयत्न. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत देखील त्यांचं मताधिक्य 80,000 वरून 13,000वरती आलं, म्हणजे काठावरचा विजय त्यांना मिळवला त्यांनी. तोही एक त्यांच्यासाठी एक नकारात्मक असा सेटबॅक या इलेक्शनमधून ठरला. व गेल्या 2 महिन्यापासून भाजपच्या टार्गेटवर असणारे जयंत पाटील साहेब, जे गोपीचंद पडळकर यांना पुढं करून असेल, सदाभाऊ खोत यांना पुढं करून असेल, वेगवेगळ्या खालच्या पातळीवरच्या टीका असतील, भ्रष्टाचाराचे आरोप असतील, असे वेगवेगळे आरोप, वेगवेगळ्या टीका करून जयंत पाटील यांना एक कोंडीत पकडण्याचा प्रयत्न भाजपकडून सध्या सुरू आहे. कारण की गेल्या वर्ष 2 वर्षापासून आपण बघतोय की जयंत पाटील यांना भाजप आपल्या पक्षात घेण्यासाठी खूपच फिल्डिंग लावत होती. मात्र जयंत पाटील यांनी मात्र शरद पवार यांच्या प्रती निष्ठा कायम राखली व त्यांच्या पाठीमागं आपण असल्याचं वेळोवेळी दाखवून दिलं. मात्र जयंत पाटील आपल्याकडे येत नाहीत हे दिसताच आता त्यांच्यावर त्यांना टार्गेट करायला भाजपकडनं जे सुरू आहे त्याला काउंटर करण्यासाठी आता जयंत पाटील यांना या जिल्हा परिषद व महानगरपालिका निवडणुकीत भाजपचा पाडाव करायचा आहे.
आता ह्या ज्या गोष्टी तीन आपण महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेतल्या, त्यामध्ये अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे सध्याच्या महिन्याभरात विशाल पाटील म्हणजे महिन्याभरात जयंत पाटील व चंद्रकांत दादा यांचे दुरावलेले संबंध असतील व विशाल दादा व चंद्रकांत दादा पाटील यांचे तयार झालेले चांगले संबंध ही देखील एक महत्त्वाची बाब यामध्ये बघावी लागेल. आता सध्या स्थिती तरी असं दिसतंय की विश्वजीत कदम व विशाल पाटील यांना या जोडीला Congress ला घेऊन, म्हणजे Congress म्हणजे विश्वजीत कदम आहेतच, त्याचबरोबर Congress ला घेऊन इतर जे स्थानिक प्रस्थापित नेते, अपक्ष उमेदवार यांची आघाडी करून त्यांना भाजप विरोधी एक पर्याय द्यायचा आहे व यामध्ये जयंत पाटील यांना वगळायचं आहे. कारण की जयंत पाटील या आघाडीत आले तर जयंत पाटील यांची पुन्हा एकदा जिल्ह्यातील नेते ही जी प्रतिमा, म्हणजे जिल्ह्याचे टॉपचे लीडर ही जी प्रतिमा गेल्या काही वर्षापूर्वी होती, म्हणजे RR Patil व मदनभाऊ पाटील, पतंगराव कदम साहेब असतील, यांच्या निधनानंतर जी जिल्ह्यात राजकीय पोकळी निर्माण झाली होती, यामध्ये जयंत पाटील हे सिनियर लीडर होते व त्यांनी जिल्ह्यातील महत्त्वाचा किंवा क्रमांक 1चा नेता अशी ओळख मिळवलेली होती व ती स्पेस आपल्याकडे घेतली होती. ती पुन्हा गेल्या वर्षभरापासून त्यांच्याकडून हिरावून ती आता परत विश्वजीत कदम, विशाल पाटील यांच्याकडे आलेली आहे. ती पुन्हा त्यांना मिळू नये यासाठी ते जयंत पाटील यांना सोबत घेऊ इच्छित नाहीत. त्याचबरोबर गेल्या मागच्या पार्श्वभूमी राजकीय बघता जयंत पाटील यांनी वेळोवेळी विशाल पाटील असतील किंवा दादा घराणे यांना टार्गेट केलेलं आहे. हे देखील दादा घराणे असतील किंवा विशाल पाटील विसरणार नाहीत. त्यामुळंच सध्या विश्वजीत कदम असतील किंवा विशाल पाटील हे राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गटाला वगळून एक वेगळा पर्याय नवीन किंवा नवीन आघाडी निर्माण होताना दिसत आहे. त्यामुळं विश्वविशाल जोडी जी आहे ती आता लोकसभेनंतर पुन्हा महापालिका व जिल्हा परिषद निवडणुकांसाठी नवीन खेळी करताना दिसत आहे. अर्थात हे कितपत यशस्वी होईल हे समीकरण हे येणारा काळच ठरवेल.
कारण की ह्या अजून 2-3 महिने त्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी बाकी आहेत. त्यामुळं दिवसेंदिवस घडामोडी बदलत जातात. आजची परिस्थिती उद्या नसते, उद्याची परिस्थिती पुन्हा बदलत असते. त्यामुळं दररोज परिस्थिती, दररोज समीकरणं बदलत राहतात. त्यामुळे येत्या काही दिवसात याबाबत चित्र स्पष्ट होईल. आजच्या भागामध्ये आपण महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं विश्वविशाल जोडीच्या ज्या नवीन घडामोडी किंवा नवीन खेळी आत्ता ज्या करत आहेत त्याबाबत माहिती व विश्लेषण ऐकलं, जाणून घेतलं. पुढच्या भागामध्ये सांगली जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकासंदर्भात विश्लेषण ऐकूयात. भेटूयात पुढच्या भागामध्ये. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा ही विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.